गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज निश्चितच सकाळी सकाळी पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा योग आला आहे. निश्चितच आपलं जे शेवंती पीक आहे ते या शेवंती पिकामध्ये महत्त्वाचे येणाऱ्या अडीअडचण असेल किंवा बाकीचे जे प्रश्न उत्तर असतील एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. निश्चितच काल गणेश उत्सव चांगल्या आनंदामध्ये पार पडला. प्रत्येकाच्या घरी गणपती प्रस्थापित झाले आहेत. तर निश्चितच सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय जो असणार असेल निश्चितच फुलशेती. तर ह्या फुलशेतीमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी बाजारभाव बघायला मिळाले. निश्चितच जवळजवळ पर्पल असेल 300-350 रुपये किलो, भाग्यश्री 250-300 रुपये किलो, मॅग्ना ऑरेंज 500 रुपये किलोपर्यंत मार्केट भाव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेत. जे जवळचे कृषी उत्पन्न बाजार समिती असतील किंवा व्यापारी मार्केट असेल, सुरत, अहमदाबाद, गुजरात, दादर असेल, कल्याण आहे, पुणा असेल, तर या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये बाजारभाव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले आहेत. निश्चितच हा जो मी बाजारभाव सांगितला हा लोकल मार्केटचा आहे, म्हणजे हातावरती विकणाऱ्यांचा आहे. म्हणजे जे हातावरती लोक जे विकतात खरेदी करून त्यांच्यासाठीच आहे. पण म्हणजे मार्केट एवढं जाणार नव्हतं, पण एवढं मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसंडी मारलेली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये मार्केटची वाढ झाली. म्हणजे साधारणपणे 250-300 रुपये किलोपर्यंत जरी म्हटलं खरेदी असेल आणि 300-400 रुपये विक्री पण असेल, म्हणजे या पद्धतीमध्ये ह्या ठिकाणी विक्री झालेली दिसून येते. तर निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये ह्या वर्षाला आपल्याला फुलशेतीमध्ये चांगल्या बाजारभाव आहेत आणि आपली जी फुलशेती बघतायत निश्चितच या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये फुलं अवस्थेमध्ये आहे, कळी अवस्थेमध्ये आहे, उमलायच्या अवस्थेमध्ये आहे. निश्चित याचा फायदा हा चांगल्या शेतकरी बांधवांना होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांची फुलशेती आहे, अर्थात शेवंती पीक असेल, त्याच्यानंतरनं झेंडू पीक असेल, झेंडूसुद्धा जवळजवळ 250-300 रुपये प्रति किलो या ठिकाणी मार्केटमध्ये भावाने विकला गेला. त्याच्यानंतरनं जे बाकीचे सुद्धा आहेत, बिजली वगैरे असेल, त्यांनासुद्धा मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने बाजारभाव बघायला मिळाला. आजच्या या लेवलला आपल्या मार्केटमध्ये फुलांची कंडिशन आहे. साधारणपणे 8-15 दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी हाताळण्यासाठी येईल अशी एक अपेक्षा आहे. चांगल्या पद्धतीमध्ये <clears throat> झाडं डेव्हलप आहेत, फुलांची संख्या चांगली आहे, उत्पादन चांगलं आहे. निश्चितच किती माल निघतोय एक अंदाज बघूया. निश्चितच याचा जर चांगल्या पद्धतीने आपल्याला बाजारभाव जर शिल्लक राहिलीत तर आपल्याला याचा सुद्धा चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. आजही पण पाणी आहे.
दव पडलेला आहे. दव, भुरी, करपा, अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवणार आहे. आणि विशेष म्हणजे जसं हवामान खात्याचा अंदाज होता त्या अंदाजानुसार सुद्धा पाऊस आता उघडल्यासारखा दिसतोय. साधारणपणे 14-15 तारखेपर्यंत पावसाची विश्रांती आहे. पुन्हा एकदा परत गणपती विसर्जनाला पावसाची सुरुवात होईल असा हवामान खात्याचा एक इशारा आहे. तर तोपर्यंत आपल्याला जे महत्त्वाचे जे स्प्रे आहेत ते करून घ्या की जेणेकरून आपल्याला अडचण चांगल्या पद्धतीमध्ये येणार नाही. चांगल्या पद्धतीमध्ये आता फुलांची संख्या तयार झाली, उत्पादन निश्चितच वाढेल. निश्चितच याचा फुलांचा चांगल्या पद्धतीमध्ये कलर ॲट्रॅक्टिव्ह, साईजमध्ये मोठी साईज आहे जम्बो आणि विशेष म्हणजे क्वालिटी आणि टिकवण क्षमता चांगली आहे. साधारणपणे मार्केटमध्ये 4 दिवस आहे असं राहतं आहे. आणि विशेष म्हणजे जी फुलं आहे हे फुलं दाबली तरी तुटत नाही आहे. तशी भाग्यश्री व्हायची लगेच मोकळी होतात, तशी ही मोकळी होत नाही. म्हणजे हिला क्वालिटी आहे मॅग्ना ऑरेंजला, त्यामुळे 2 दिवस जरी मार्केटमध्ये राहिली तरी तिला शायनिंग चकाकी चांगल्या पद्धतीमध्ये राहते. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांची पसंती मॅग्ना ऑरेंजला आहे. आणि विशेष म्हणजे या वर्षीचा उच्चांकी बाजारभाव मॅग्ना ऑरेंजला मिळाला आहे. विक्रीमध्ये साधारणपणे 500 रुपये किलोने या ठिकाणी मार्केटमध्ये विक्री होती आहे.
चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये क्वालिटी आणि निश्चितच शेतकरी राजाला कशा पद्धतीमध्ये मालामाल करण्याचं हे जे महत्त्वाचं पीक आहे ते चांगल्या पद्धतीने करून देईल. फक्त बाजारभाव टिकून राहिले पाहिजे. सतीश होले सर, किलोग्राममध्ये कोणते बुरशीनाशक चालेल? कोणतेही चालेल, नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही. कोणतंही चालेल, अडचण नाही काय. सतीश होले, शेवंतीवरती आळी आहे कुठे कुठे? फवारणी करून घ्या, अळीची फवारणी करून घ्या. आता अळी राहणार आहे, भुरीचा प्रादुर्भाव सुद्धा राहील. अळी भुरीचे स्प्रे काढून घ्या. भुरी असेल तर टॉनिक नका वापरू, भुरी असेल तर टॉनिक वापरू नका, भुरी नसेल तर वापरा.
रॉयल रोपांची प्राईस किती आहे? रोपांची प्राईस 2 रुपये 80 पैसे रोप. ह्या पद्धतीमध्ये फुलं असतात. चांगल्या पद्धतीमध्ये फुलं आता कळी उमलण्याच्या अवस्थेमध्ये साधारणपणे 8 एक दिवसामध्ये हार्वेस्टिंगला यायला पाहिजे. म्हणजे गणेश चतुर्थीच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला तोडा होऊ शकतो. 5-25 किलो 50 किलो एक अंदाज येऊ शकतो. 13-40-13 द्या सतीश साहेब, 13-40-13 करा ॲप्लिकेशन.
आळईला कोरोजन घ्या ना फ्लावरला. गणेश बागुल, आळईसाठी कोरोजन वापरा फ्लावरला. मयूर भगत, your गोल फंगिसाईड सोडला आहे शेवंतीला खालून जमिनीतील बुरशीला फरक पडेल का? हो, पडेल पडेल पडेल. पुढल्या ॲप्लिकेशनला जिलोरा द्या, जिलोरा पुढल्या ॲप्लिकेशनला मयूर सर. शेवंती किती दिवसामध्ये चालू होते? एक व्हाईट शेवंती आहे ती 2.5-2.75 महिन्यात चालू होते आणि ही मेघना ऑरेंज आहे, हिला 4 महिने घेतात. मेघना ऑरेंज 4 महिने, येलो जी आहे ऐश्वर्या येलो टू, तिला पण 4 महिने घेतात. सदानंद जुंद्रे, काकडीसाठी इतर केव्हा वापरत आहे? काकडीची पानं 3 ते 4 पानांवरती असेल त्यावेळेला 7 ml प्रतिपंप. विजय डाकणे, झेंडू मर लागली, ॲलाईटचं ॲप्लिकेशन करा, स्टेप द्या एकत्र.
चालतंय मित्रांनो, सकाळी सकाळी तुमचा छोटासा एक वेळ घेतला, महत्त्वाच्या ज्या काय अडीअडचणी होत्या ज्या सांगण्याचा प्रयत्न होता ज्या फुलशेतीमध्ये त्या निश्चितच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच मयूर बघत जिलोरामध्ये खत सोडायला चालेल काय? नको नको, काहीच अडचण नाही. सतीश ओले 0 60 चालेल चालेल, काय हरकत नाही, देऊ शकता, काय अडचण नाही. आत्ताच्या सध्याच्या वातावरणामध्ये भुरी आळीचा प्रादुर्भाव राहील, तर सर्वांनी आपल्या पिकाची काळजी घ्या आणि त्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करा. चालतंय मित्रांनो, काळजी घ्या, शुभ सकाळ, धन्यवाद.